Hi hello friends, kitchen queen ह्या मराठी चॅनलमध्ये मी प्रतिभा तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करत आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊत अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करून व्हिडिओला स्टार्ट करते. चला तर मस्त आपण झणझणीत अशी अंड्याची आमटी गावरान पद्धतीने कशी बनवतात याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. चला आपण रेसिपीला स्टार्ट करूयात. इथे एक मी कांदा घेतलेला आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे आणि एक छोटी वाटी खोबरं घेतलेलं आहे आणि एक चमचा तीळ तीळ घेतलेला आहे. हे छान असं तव्यावर भाजून घेतलेलं आहे. एक आठ नऊ लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं आणि खूप सारी कोथिंबीर आणि काही खडे मसाले, एक विलायची टाकलेली आहे, दोन काळी मिरी आणि एक लव दोन लवंग टाकलेले आहेत, थोडा थोडासा दालचिनीचा तुकडा आणि शहाजिरे टाकलेले आहे आणि मिक्सरला लावून छान असे बारीक पेस्ट करून घेतलेले आहे. आणि नंतर इथे एक पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये पाच सात चमचे तेल टाकलेलं आहे. तेल छान तापलं की त्याच्यामध्ये एक हिरवी मिरची कट करून टाकलेली आहे. जो मसाला आपण मिक्सरला लावून बारीक पेस्ट करून घेतली होती ना, तो मसाला याच्यामध्ये ॲड केलेला आहे. हा मसाला छान आपल्याला तेलामध्ये एक पाच सात मिनटं छान असं गॅसची फ्लेम लो टू मिडियम करून तेलामध्ये छान असा हा मसाला परतून घ्यायचा आहे आपल्याला. या पद्धतीने एकदा नक्की तुम्ही अंड्याची आमटी करून पहा. खूप टेस्टी आणि अप्रतिम अशी झणझणीत अशी अंड्याची आमटी बनवून तयार होते. खायला खूपच भारी लागते. भाकरीसोबत खा किंवा चपातीसोबत खा, खूपच भारी लागते. नंतर मसाला लवकर परतण्यासाठी त्यामध्ये चवीनुसार मीठ देखील मी आत्ताच ॲड केलेलं आहे आणि गॅसची फ्लेम लो टू मिडियम करून छान हा मसाला पाच सात मिनिटं छान तेलामध्ये परतून घेतलेला आहे. नंतर यामध्ये मी काळं तिखट एक दोन चमचे ॲड केलेला आहे आणि छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. पाहू शकता छान असं मिक्स करून घेत आहे. चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर किचन क्वीन ह्या मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवरही नक्की क्लिक करा. हा ते हा मसाला छान तेलामध्ये परतून झाला की यामध्ये आपण गरम पाणी ॲड करणार आहोत. मी ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला बारीक करून घेतला होता ना, त्यामध्येच मी गरम पाणी करून ठेव म्हणजे करून ठेवलं होतं त्या भांड्यामध्ये, ते तेच पाणी ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आणि नंतर पा आमटीला छान अशी उकळी आली ना, मग त्याच्यामध्ये बॉईल करून घेतलेले अंडे टाकलेले आहेत. तुम्ही पाहू शकता छान अशी उकळी आल्यानंतर बॉईल केलेले अंडे टाकलेले आहेत आणि छान असं मिक्स करून घेत आहे. काय भारी आणि अप्रतिम अशा अंड्याच्या आमटीला रंग आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. अगदी पाहता क्षणी तोंडाला पाणी येईल अशी रेसिपी बनवून तयार होत आहे. तरी देखील खूप छान आलेली आहे, कारण की गरम पाणी ॲड केले ना आमटीला टेस्ट तर छान येते, शिवाय तरी देखील खूप भारी अशी तरी येते. तुम्ही पाहू शकता काय सुंदर आणि सुरेख असा रंग आलेला आहे अंड्याच्या आमटीला आणि खायला देखील इतकी टेस्टी आणि इतकी भारी झाली होती ना, विचारूच नका, खूपच भारी झाली होती. भाकरीसोबत तर चोरून खाण्यासाठी अप्रतिम अशी लागते. इथे पाहू शकता तुम्ही मस्त असं स्टेक्चर आलेलं आहे, तरी देखील आलेले आहे, काय सुंदर असा रंग आलेला आहे. मस्त आपली झणझणीत आणि अप्रतिम अशी अंड्याची आमटी बनवून तयार झालेली आहे.
इथे गार्निशिंगसाठी मी थोडीशी कोथिंबीर ॲड करत आहे. रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला प्लीज नक्की सबस्क्राईब सबस्क्राईब करा. हे अगदी फ्री आहे. इथे पाहू शकता मस्त अशी आपली आमटी शिजत आहे. ते एक साधारण एक पाच मिनटं आपण शिजून घेणार आहोत. पाच मिनटामध्ये मस्त अशी बनवून तयार होते. नंतर यामध्ये लास्टला आपण गरम मसाला ॲड करणार आहोत. अगदी अर्धा चमचाच ॲड करायचा आहे गरम मसाला आणि छान असं मिक्स करून घेणार आहोत. ते गरम मसाला अर्धा चमचा ॲड केलेला आहे मी. छान असं मिक्स करून घेत आहे. एकदा या पद्धतीने नक्की रेसिपी ट्राय करा. खूप छान आणि टेस्टी अशी आमटी बनवून तयार होते. आणि तीळ नक्की ॲड करा, एक चमचाभर तीळ नक्की ॲड करा. इथे गार्निशिंगसाठी मी कोथिंबीर टाकलेली आहे आणि मस्त आपली झणझणीत आमटी बनवून तयार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल thank you.